आणि आता बातमी आहे ती प्रगतीच्या दिशेने जाणाऱ्या तंत्रज्ञानी शेतकऱ्याची. गंगापूर तालुक्यातील भास्कर धनायत, प्रभाकर धनायत आणि सुभाष धनायत या तीनही सख्या बंधूंनी प्रेरणा केमिकल्स नाशिक व अभिनव ॲग्रो गंगापूर यांचं जैविक तंत्रज्ञान वापरून डाळिंबाची बाग फुलवली आहे. आणि विशेष म्हणजे हे तिघही बंधू प्रगतशील शेतकरी म्हणून ओळखले जात आहेत. विशेष म्हणजे यांनी कमी पाण्यावर ही बाग जगवून एक नवीन प्रेरणा शेतकऱ्यांसाठी निर्माण करून एक नवा आदर्श निर्माण केला आहे.
तिघही भाऊ एकत्र असल्यामुळे कामालाही थोडंसं व्यवस्थित झालं आणि कुटुंब एकत्रित असल्यामुळं सर्वांचा हातभार कुटुंबाचा लागतो शेती कामाला. डाळिंबाची बाग आहे, शे अद्रकीचं पीक आहे, ऊस आहे, त्याच्यानंतर केळी पण आहेत माझ्याकडे. आणि असं एकंदरीत चांगल्या पद्धतीचं पाण्याचं नियोजन करून शेततळ्यातून चालू आहे शेतीचं काम असं व्यवस्थित आणि एक अपेक्षित उत्पन्न मिळतं आहे. मुलांचे शिक्षणही चालू आहेत व्यवस्थित आणि कांद्याचे पीकही आहेत माझ्याकडे. आताही कांदे लावतोय. यावर्षी पावसाचं प्रमाण चांगलं झालं.
मी आज गंगापूर तालुक्यातील जामगाव रोड येथील धनायत वस्तीवर आलेलो आहे. तीनही सख्या बंधूंनी, सख्या भावांनी यांनी प्रगतशील अशी शेती करून सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी एक आदर्श तयार करून दाखवलेला आहे. प्रेरणास्थान तयार करून नक्कीच अशा प्रकारची शेती करावी आणि नक्कीच सर्व भारत देशातील शेतकऱ्यांना एक दिलासा द्यावा की उभा राहायला एक आदर्श निर्माण होईल. या शेतकऱ्यांनी जी काही डाळिंबाची बाग फुलवलेली आहे, जी नाशिक येथील प्रेरणा केमिकल्स नाशिक यांनी हे तंत्रज्ञान वापरून नक्कीच आपल्या देशाचं भवितव्य वाढविल असा विश्वास त्यांनाही आहे. कॅमेरामन शुभम धनातसह योगेश मोरे, गंगापूर, औरंगाबाद.